सब डर खतम मॅडम, सब डर खतम, रिक्षावाला सांगत होता. नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज Kashmir पार्ट टू, पण त्यापूर्वी काही इनसाईड स्टोरीज. पण त्यापूर्वी आजची इनसाईड स्टोरी अशी आहे की बाहेर खूप गरम होते, त्यामुळे मी बेडरूममध्ये ए सीमध्ये येऊन हा व्हिडिओ करते आहे की काश्मीरहून आल्यावरती आम्हाला अगदी हाय हाय व्हायला लागलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया. पंधरा वर्षापूर्वी आम्ही काश्मीरला गेलेलो होतो. इतर ठिकाणी जसे बदल होतात, ट्रॅफिक वाढतं, लोकसंख्या वाढते, गर्दी वाढते, हे सगळं इथे झालेलं आहे. पण इथे एक गोष्ट मात्र बदललेली आहे की आता काश्मीरमध्ये आपण कधीही कुठेही कसेही खुलेआम फिरू शकतो. आता कुठलंही भय राहिलेलं नाही. शॉपिंगच्या निमित्तानं दोन रिक्षावाल्यांशी बोलणं झालं, एकदा जाताना आणि एकदा येताना. तर एक रिक्षावाला सांगत होता की सब खत्म मैडम, सब खत्म, अब कोई डर नहीं. पहले क्या होता था, पर कहीं से भी पत्थर आ जाता था और किसी किसी की ज़िंदगी बर्बाद हो जाती थी, लेकिन मोदी जी ने पत्थर फेंकने वालों को सीधा अंदर कर दिया, उनको डर दिखा के हमारा डर खत्म कर दिया. तर दुसऱ्या रिक्षावाल्याने सांगितलं की मैं Kashmir छोड़ के जाने वाला था, लेकिन दो हज़ार सत्रह से कुछ कुछ बदलाव आ गया और अब तो सब कुछ बदल गया है, अब मैं कहीं नहीं जाऊंगा, आपको कहीं घुमाना हो तो बताइए, मैं लेके चलता हूँ. तर हॉटेलवाल्यांनी सांगितलं, पहले पूछने वाला कोई नहीं था, लेकिन अब समझ गए हैं की अब नहीं चलेगी. हे ऐकून इतका आनंद झाला, कारण इथले लोक सारख्या दंगली, बॉम्बस्फोट, दगडफेक, कर्फ्यू या सगळ्यांनी हैराण झालेले होते. पण अब कोई डर नहीं, कोई डर नहीं, हे ऐकून खूप खूप आनंद झाला. म्हणजेच Kashmir बदललंय, Kashmir बदलतंय. दुसरी इनसाइड स्टोरी म्हणजे की एका व्यक्तीबद्दल सांगितल्याशिवाय हे माझे व्हिडिओ पूर्ण होऊच शकत नाहीत. एक दिवस माझी तब्येत बिघडलेली होती, त्यामुळे एका साईट सीनला मी गेले नाही आणि गाडीमध्ये मी पाय लांब करून बसून राहिले. तितक्यात ते ड्रायव्हर आले आणि त्यांनी विचारलं, आप नहीं जाओगी क्या? मैंने बोला, मेरी तबीयत ठीक नहीं है, मैं नहीं जाऊंगी. तर लगेच त्यांनी क्लीनर बसतो तिथला बेड तयार केला. नंतर मला तिथे घेऊन गेले, मला तिथे झोपवलं, माझ्या अंगावर शाल घातली, माझ्या पायातले त्यांनी बूटसुद्धा काढले, मला प्यायला पाणी तर दिलं आणि बाटली जवळ ठेवली की तुम्हाला लागलं तर पाणी असू दे म्हणून. ते फॅन लावत होते, म्हटलं मला खूप थंडी वाजते आहे, तर त्यांनी तो फॅन बंद केला आणि जर लागलं तर म्हणून फॅनचं बटन कुठलं आहे ते पण त्यांनी दाखवून दिलं आणि म्हणाले, मैं बाहर हूँ, अगर आपको कुछ चाहिए तो मुझे बता दीजिए. खरोखर मला इतकं भरून आलेलं होतं, पण कोण कुठला माणूस आणि माझ्यासाठी इतकं केलं त्यांनी. पण एक रुखरुख मात्र मनाला लागून राहिलेली आहे की त्यांचा फोटो घ्यायचा राहिलेला आहे.
खरं तर काश्मीरचे वेगवेगळे सीझन आहेत. एक बर्फाचा सीझन आहे की जो डिसेंबरपासून फेब्रुवारीपर्यंत असतो. त्यानंतरचा आम्ही आत्ता गेलेलो होतो तो ट्युलिपचा सीझन. ट्युलिपचा सीझन म्हणजे मार्चच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्च वीस मार्चनंतर केव्हाही ट्युलिप फुलायला लागतात. आणि अक्षरशः ते आम्ही अगदी मला वाटते तीन चार तारखेला गेलो त्यावेळी पूर्ण ट्युलिप बहरलेलं होतं. त्यानंतर दुसरा सीझन असतो ऑगस्ट सप्टेंबर, सफरचंदाचा सीझन. त्यावेळेला एकेका झाडाला दोन दोनशे किलो सफरचंद लागतात. हे ऐकून सुद्धा खूप आश्चर्य वाटलं की अशी सफरचंदानं झाडं लगडलेली असतात असं तो सांगत होता. आणि आत्ता सृजनाचा सोहळा सुरू झालेला आहे, पालवी फुटायला लागलेली आहे, फुलं यायला लागलेली आहेत. त्यानंतरचा सीझन हा केशराचा सीझन. हा सीझन हा पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर असतो. म्हणजे आम्ही ज्या मोहरीच्या फुलांच्या इथे उभे होतो, जिथे आम्ही फोटो काढले, ते pampur असं गाव आहे. माझं मागच्या व्हिडिओमध्ये सांगायचं राहून गेलं. त्या pampur ह्या ठिकाणी आम्ही ते फोटोज काढलेले होते. आणि तिथेच खाली जिथे आम्ही उभे होतो तिथेच अक्षरशः सोनं होतं, म्हणजे केशराचे प्लांट खाली होते. तर ह्या pampur गावामध्येच फक्त केशराची शेती होऊ शकते. तिथून पन्नास किलोमीटरवर केशराची शेती होऊ शकत नाही. म्हणजे फक्त आणि फक्त pampur गावामध्येच ही केशराची शेती होत असते. चला मग अजून किती सुंदर सुंदर गोष्टी दाखवायच्यात मला. चला मग सुरुवात करूया.
आधी सांगितल्याप्रमाणे पहलगामहून आम्ही श्रीनगरला पोचलो. आमचा स्टे होता हॉटेल सरायला. दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता आम्ही गुलमर्गसाठी निघालो. अतिशय म्हणजे अतिशय थंडी होती, पण तिथे जाऊन लाईनमध्ये उभं राहायचं म्हणून आम्ही अगदी लवकर निघालेलो होतो. इकडे सुद्धा बघावं तिकडं बर्फ आणि बर्फच होतं. वाटेत थांबून सगळ्यांनी गमबूट, मास्क असं सगळं साहित्य घेतलेलं होतं. हळूहळू गर्दी वाढायला लागली होती आणि एकक ग्रुप्स येऊन लाईनमध्ये उभं राहत होते. थंडी तर इतकी होती की बुटामध्ये सुद्धा बोटं हलवायची किंवा मध्ये मध्ये पाय हलवावे लागत होते. नऊ ते साडेनऊच्या दरम्यान ते गेट उघडतं, मग ट्रायल होते आणि त्यांच्या कामगारांना किंवा वरती काम करणाऱ्या लोकांना आधी सोडलं जातं आणि नंतर बाकीच्या लोकांना सोडायला सुरुवात होते. पहिली फेज ही दहा हजार फुटावर आहे, तर दुसरी फेज ही तेरा हजार फुटावरती आहे. त्यामुळं ज्या लोकांना हार्टचा वगैरे त्रास आहे त्यांना शक्यतो वरती जाऊ नका किंवा गेलं तर लगेच परत या अशी सूचना दिली जाते.
जिकडं बघावं तिकडं बर्फच बर्फ आणि अतिशय अगदी तांदळाच्या पिठीसारखा शुभ्र असा बर्फ होता आणि सगळे मस्त एन्जॉय करत होते. आता आम्हाला दुसऱ्या फेजवरती जायचं होतं म्हणून आम्ही निघालो, पण तोपर्यंत हवा बदलायला लागलेली होती आणि इतकी बदलली की बर्फ पडायला सुरुवात झाली. पण गंडोलाच्या काचांवरती धूळ असल्यामुळं बाहेरचं दृश्य व्यवस्थित दिसत नव्हतं किंवा जे बर्फ पडत होतं ते व्यवस्थित दिसत नव्हतं. आम्ही वरती पोहोचलो पण आम्हाला तिथे उतरूच दिलं नाही, कारण जोरात बर्फाला सुरुवात झालेली होती. त्यामुळं आम्ही परत खाली आलो आणि तिथे सगळेजण मस्त एन्जॉय करत होते. आणि बर्फाचा चेहऱ्यावर आनंद बघितलात का, किती सुंदर दिसतोय. अगदी टोपीवरती छोटे छोटे पांढरे कण दिसतायत. हवा तर सारखी बदलत होती. आता परत मस्त ऊन पडलं आणि ॲक्टिव्हिटीजला सुरुवात झाली. सगळे अगदी मस्त एन्जॉय करत होते. जवळजवळ तीन चार तास वरती बर्फामध्ये खेळून सगळे खाली आले. त्यानंतर आम्ही गेलो लंचसाठी आणि आज लंचमध्ये काय बेत होता तर पावभाजी, कढी खिचडी, पकोडे आणि शिवाय खीरसुद्धा. मस्तपैकी त्या जेवणावरती ताव मारून आम्ही सगळे निघालो. रस्त्यावरती खूप ट्रॅफिक होतं आणि सगळ्यांनी आग्रह धरला की आता लाल चौकात जायचं. मला तर लाल चौकात एका वेगळ्या कारणाने जायचं होतं आणि आम्ही सगळेजण लाल चौकात आलो आणि बघितलं ते लाल चौकाचं रुपडं पालटलेलं आहे. चौकामध्ये मोठा टी व्ही स्क्रीन लावला आहे, बसायला बाक ठेवलेले आहे. तिथे आता बिनधास्त फोटो काढले जाऊ शकतात. म्हणजे मला शंका आली म्हणून मी तिथल्या सी आर पी एफच्या पोलिसांना विचारलं की फोटो चालतील का, विचारून मी फोटो काढले. इतकं मला पूर्वीचं ते सगळं आठवत होतं, कारण त्याच वेळेला एक घटना त्या लाल चौकात होऊन गेली होती आणि अक्षरशः प्रत्येक दुकानाच्या दारात आपला मिलिटरीतला जवान उभा होता. सच में अब कोई डर नहीं. त्यानंतर शॉपिंग करून आम्ही हॉटेलवर निघालो. रमजानचा महिना असल्यामुळं लवकर दुकानं बंद होत होती आणि माझं सहज लक्ष गेलं तर खरोखर ई बस, न्यू ब्रँड, अतिशय चकचकीत अशी बस बघायला मिळाली. आणि अरे अरे बस, श्रीनगरचं तर मला सगळंच आश्चर्य वाटत होतं. एकदम स्मार्ट सिटी झालेली आहे ती. संध्याकाळच्या वेळेला दल लेकचा अप्रतिम असा नजारा दिसत होता आणि निळशार पाणी मनाला भुरळ घालत होतं. आणि दुसरे दिवशीची सकाळ रोजी सकाळ उजाडली. अतिशय फ्रेश अशी हवा होती आणि आज आम्हाला ट्युलिप गार्डनला जायचं होतं.
पण सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला जायचं होतं शंकराचार्यांच्या मंदिराला. तिथून दर्शन घेऊन आम्ही निघालो आणि तारीफ करू क्या उसकी जिसने तुम्हें बनाया. परत एकदा मला पूर्वीचं dal Lake आठवत होतं की अतिशय असं पाणी त्यावेळेला त्याचं खराब झालेलं होतं, पण आता मात्र क्रिस्टल क्लिअर पाणी होतं आणि असं झुळझुळ झुळझुळ वाहत होतं. शिकाऱ्यातून आम्ही पहिल्यांदा गेलो नेहरू पार्कला. पूर्वी हा नेहरू पार्क चार चिनारसाठी प्रसिद्ध होता, पण आता ते चिनार तिथे नाही आहेत. तिथे फोटोग्राफी करून आम्ही कहवा प्यायला. तिथंच काही जणांनी काश्मीरी ड्रेस घालून फोटो काढून घेतले. यावेळेला मला मात्र अजिबात धाडस झालं नाही. <laughs> त्यानंतर आमची स्पीड बोटची छोटीशी राईड होती. हर सुबह किरण की लाली है रंग तेरे गालों, हर शाम की चादर काली साया है तेरे बालों का. आणि मग चलो दिलदार चलो चांद के पार चलो, <laughs> हम भी तैयार चलो, ओ आओ खो जाए सितारों में कहीं. ती आमची दल लेकची राईड एक तासाची होती. त्या तासामध्ये अनेक गोष्टी बघायला मिळाल्या. तिथे जे पाण्यामध्ये शेती करतात तो भाग बघायला मिळाला. तसंच तिथे लोकल लोकांसाठी सुद्धा मार्केट आहे, तर ते टुरिस्ट लोकांसाठी सुद्धा तिथे मार्केट आहे, त्यामुळे तिथंही थोडीफार खरेदी झाली. तिथे फळंसुद्धा विकायला येत होती. वेगवेगळ्या वस्तूंचीही दुकानं तिथं आहेत. शिवाय लोकल लोकांच्यासाठी त्यांच्या दैनंदिन जीवनातल्या वस्तूही त्या मार्केटमध्ये मिळतात. त्या दल लेकमध्ये हाऊसबोटीमध्ये सुद्धा राहण्याची उत्तम सोय असते. नंतर आम्ही आमच्या गेट नंबर पंधरापाशी परत आलो. त्या दल लेकची जवळजवळ एक्केचाळीस गेट आहेत आणि संपूर्ण dal Lake फिरण्यासाठी एक तास लागतो. म्हणजे श्रीनगरमध्ये शिरताच आपल्याला पहिल्यांदा दर्शन होतं ते सुंदर अशा दल लेकचं. त्यानंतर आम्ही लंच घेतलं आणि मग आमचा आणि अगदी जन्नत, खरोखर जन्नत, अगदी स्वर्गात आल्यासारखं वाटलं खरोखर. देखा एक सब तो सिलसिले हुए, दूर तक निगाहों में फूल खिले हुए. आणि खरोखर सांगते, ती पूर्ण गार्डनभर डोळ्यात बच्चन आणि रेखा आणि ओठावर गाणं घेऊन आम्ही फिरत होतो. ये गिला है आपके निगाहों से, फूल भी उधर में तो फासले हुए. हे तेरी आवाज है हवाओं में, प्यार का रंग है फिजाओं में, धड़कनों में तेरे गीत है मिले हुए, क्या कहूँ मैं शर्म से लब सिले हुए. नंतर एक झकास ग्रुप फोटो झाला. कितीही फुलं बघितली तरी अजिबात समाधान होत नव्हतं आणि पुन्हा पुन्हा फुलं डोळ्यात साठवून आम्ही निघालो आणि ज्याच्यामुळे आमची ही टूर आनंददायी झाली तो आमचा tour leader Sandeep. Thank you Sandeep. दुसऱ्या दिवशी परत भल्या पहाटे आम्ही निघालो आणि आमचा परतीचा प्रवास सुरू झाला.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पहिला जर भाग अजून बघितला नसेल तर तोही बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.